नमस्कार मंडळी, रेश्माज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत अशी चविष्ट पोह्याची चकली. ही चकली खूपच सोपी आणि कमीत कमी साहित्यामध्ये तयार होणारी आहे. अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत होते बरं का, अतिशय कमी तेलकट होते. चला तर मग फार वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. आपण जे रोजच्या नाश्त्यासाठी पोहे वापरतो तेच पोहे आहेत बरं का. हे चांगले स्वच्छ झाडून पाकडून निवडून घेतलेले आहेत. एक वाटी पोहे आहेत हे. आता एक वाटी पोहे घेतले, याच वाटीचं प्रमाण आपल्याला शेवटपर्यंत घ्यायचं आहे. अर्धी वाटी भाजकी डाळ घेतलेली आहे. एक वाटी पोहे, अर्धी वाटी भाजकी डाळ. जी वाटी आपण पहिल्यांदा वापरली त्याच वाटीने आपण सगळं मेजरमेंट घेणार आहोत. एक वाटी पोहे, अर्धी वाटी भाजकी डाळ. चला आता पोहे आपण जराशी भाजून घेऊयात, कारण पोहे जर असेच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बारीक करून घेतले तर त्याची व्यवस्थित पावडर होत नाही. त्यामुळे थोडेसे हलकासा रंग बदलेपर्यंत आपण पोहे चांगले भाजून घेऊयात. थोडासा रंग बदलला की पोहे भाजायचे आपण बंद करायचे आहेत. अगदी हलक्या आचरेवरती भाजायचे आहेत आपल्याला, जास्त मोठा गॅस करायचा नाही. पोहे जास्त भाजले गेले तर चकली कडवट लागेल, त्यामुळे अगदी थोडेसे हलकेसे भाजून घ्यायचे आणि थंड करून घ्यायचे आहेत. या पद्धतीचे पोहे आपल्याला हवे आहेत. अगदी पांढरे शुभ्र होते, थोडासा रंग बदललेला आहे. गॅस बंद करून ज्या पॅनमध्ये आपण पोहे भाजून घेतले त्याच पॅनमध्ये आपण अर्धी वाटी जे डाळं घेतलं होतं ते घालणार आहोत, कारण डाळ हे ऑलरेडी भाजलेले असतात, त्यामुळे आपल्याला फक्त यांना गरम करून घ्यायचे आहे, जास्त नाही. जेणेकरून हे गरम करून घेतल्यामुळे चांगले कुरकुरीत होतील आणि पटकन मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटले जातील. थोडेसे गरम करून घ्यायचे. गॅस बंद आहे, पॅन गरम होता पोह्याचा, त्याच्यावरती भाजून घेतलेले आहेत. आता मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं आहे, याच्यामध्ये हे सगळे पोहे मी ओतून घेणार आहे. सगळे पोहे मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये घ्यायचे आणि झाकण लावून चांगले बारीक वाटून घ्यायचे. बारीक वाटून घेतल्यानंतर छान चाळणीने चाळून घ्यायचे, जेणेकरून सगळी कणी निघून जाईल, याच्यामधली आपल्याला फाईन अशी पावडर भेटेल. पोहे भाजलेले असल्यामुळे अजिबात कणी उरलेलीच नाहीये बरं का, थोडीशी उरली ती मी काढून घेतली. आता डाळही तसंच करायचं, डाळही वाटून घ्यायचं, चाळणीने चाळून घेतलेले आहेत डाळेही मी. आणि 1.5 वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. रेशनिंगच्या तांदळाचं पीठ आहे बरं का हे. रेशनिंगचे तांदूळ चांगले स्वच्छ कॉटनच्या कपड्याने पुसून फक्त दळून आणले, धुतलेले सुकवलेले नाहीयेत. 1.5 वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं. 1 वाटी पोहे, अर्धी वाटी भाजकी डाळ आणि 1.5 वाटी तांदळाचं पीठ, एवढा रेशो अगदी परफेक्ट बरोबर आहे. सगळी पीठं अगदी व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायची. सगळी पीठं व्यवस्थित मिक्स करून बाजूला ठेवून देऊयात. आता एका पॅनमध्ये आपण 1.5 वाटी पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्येच आपण सुके मसाले घालून घेऊयात. 1 चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा <clears throat> धनाजिरा पावडर, हळद, तिखटासाठी लाल तिखट, 1 मोठा चमचा ओवा आणि 3 चमचे तीळ. चवीनुसार मीठ घातलं, सगळं मिक्स केलं आणि गॅसवरती ठेवून एक उकळी काढून घेतली. मोहनासाठी पाऊण वाटी इतकं तेल घेतलं. तेल ही चांगलं कडकडीत गरम करून पिठावरती घालून घेतलं. घातल्यानंतर पिठाला असं चांगलं हाताने चोळून घ्यायचं, जेणेकरून सगळ्या पिठाला मोहन लागलं जाईल. आता आपलं मोहन बरोबर झालं आहे की नाही ते कसं कळणार, तर असे पिठाचे मुटके बनले की समजायचं आपलं मोहन बरोबर झाले. आता कडकडीत जे गरम करून घेतलेलं पाणी होतं ते पिठावरती घालून घेतलं आणि भाकरीला मळतो तसं पीठ मळून घेतलेलं आहे. असं मऊसर अजिबात चिरणलं जायला नाही पाहिजे असं मळून घ्यायचं. जास्त पातळ करायचं नाही, जास्त घट्ट करायचं नाही. आता हे पीठ शेवग्यामध्ये घालून घ्यायचं आणि छान अशा गोल गोल चकल्या करून घ्यायच्या. सगळं शेवग्यामध्ये मी पीठ घालून घेतलं. शेवग्याचं झाकण अगदी पॅक लावून घ्यायचं या पद्धतीने आणि सगळ्या चकल्या आपण पाडून घेणार आहोत. अगदी काटेरी आणि छान अशा चकल्या होतात. एक प्लेट घेतलेली आहे, या प्लेटमध्ये पाडून दाखवते मी तुम्हाला. अगदी व्यवस्थित अशा मस्त गोल गोल आकाराच्या छान चकल्या होतात. या पद्धतीने पाडून घ्यायच्या. इथे मी सगळ्या चकल्या अशा पाडून घेणार आहे आणि गॅसवरती दुसऱ्या बाजूला मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. किती छान सुरेख अशा चकल्या आपल्या रेडी झालेल्या आहेत. पीठ जर जास्त पातळ केलं तर चकली तुटेल आणि जास्त घट्ट केलं तर चकली कडक होईल तळल्यानंतर. त्यामुळे आपल्याला अजिबात भाकरीला जसं पीठ उतवणी घालून मळतो त्या पद्धतीनेच हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता तेल गरम झालं आहे की नाही हे पाहण्यासाठी मी थोडंसं पीठ यामध्ये घालून घेतलं. पटकन पीठ घातल्यानंतर वरती आलं की समजून जायचं की आपलं तेल गरम झालेलं आहे. इथं पटकन पीठ वरती आलं नाही, त्यामुळे आपलं तेल अजून तापायला वेळ आहे, त्यामुळे थोड्या वेळाने आपण चकली घालून घेणार आहोत. त्या अगोदर एक टीप सांगते, जास्त मोठ्या गॅसवरती जर चकली तळून घेतली तर चकली मऊ पडते भाजून झाल्यानंतर आणि बारीक गॅसवरती, खूपच बारीक गॅसवरती जर चकली तळून घेतली तर चकली अगदी कठीण कडकडीत होते. त्यामुळे आपल्याला मीडियम गॅसच्या फ्लेमवरतीच आपल्याला ही चकली तळून घ्यायची आहे. चला आता आपलं पीठही चांगलं वरती आलेलं आहे तेलात, चकली सोडून घेऊया. चकली सोडण्यासाठी ही एक ट्रिक सांगते. झाऱ्यावरती चकली घ्यायची आणि एका बाजूनी सोडायची, अजिबात चकली तुटली जात नाही. अगदी व्यवस्थित अशी दोन्ही बाजूनी खरपूस अशी भाजली जाते. त्यामुळे ही ट्रिक ही नक्की लक्षात ठेवा. एक अशीच हाताने सोडून दाखवली मी, असंही सोडू शकता परंतु हाताला भाजण्याची शक्यता असते म्हणून झाऱ्यावरती घ्यायचं आणि एका बाजूनी सोडायची चकली.
आता दोन्ही बाजूनी मीडियम गॅसवरती छान अशा चकल्या तळून घेऊयात. अगदी कुरकुरीत आणि मस्त होतात या चकल्या. झटपट रेसिपी आहे. या चकलीसाठी अगोदर काहीच प्रिपरेशन लागत नाही. घरातल्या साहित्यापासून अगदी झटपट होते, त्यामुळे ही चकली मला करायला फार आवडतं. मस्त होते एकदम फटाफट. चकली एक सारखी सारखी पलटत राहायचं. पहिल्यांदा वरती आल्यानंतरच चकली पलटी करायची आणि नंतर मीडियम गॅसवरती एक 4 ते 5 वेळा आपल्याला चकली पलटी करून घ्यायची आहे, जेणेकरून दोन्ही बाजूनी चकली अगदी छान तळली जाईल. या पद्धतीने याच्यावरती बबल्स आले होते ते थोडेसे कमी झाल्यासारखे दिसत आहेत. हे पूर्णपणे बंद झाले की समजून जायचं आपली चकली दोन्ही बाजूनी छान भाजलेली आहे. अजिबात त्यात मॉइश्चर राहिलेलं नाहीये. अगदी मस्त अशी कुरकुरीत झालेली आहे. ही टिप ही नक्की लक्षात ठेवा. दोन्ही बाजूनी छान सुरेख अशा चकल्या आपण भाजून घेणार आहोत. बबल्स किती प्रमाणात कमी झालेले आहेत पाहू शकता तुम्ही. भरपूर प्रमाणात पहिल्यांदा किती जास्त येत होते, आता कमी झालेले आहेत. चकली काढून घेऊयात. छान अशी गोल्डन ब्राऊन चकली आपली झालेली आहे, काढून घेऊयात मस्त अशी. बबल्स ही किती प्रमाणात कमी झालेले आहेत, या पद्धतीनेच बबल्स कमी झालेले पाहिजेत. प्रत्येक टिप्स आणि ट्रिक्सने भरलेली अशी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. यामागची भावना एकच आहे, माझी जशी रेसिपी छान कुरकुरीत आणि मस्त झालेली आहे तशीच तुमचीही व्हावी. पाहू शकता किती रंग छान आलेला आहे ना चकलीला. या पद्धतीचाच रंग हवा आहे आपल्याला. ती सगळ्या चकल्या आपण अशा भाजून घेणार आहोत. किती सुरेख रंग आलाय ना, असाच रंग हवा आहे आपल्याला. मस्त अशा आपल्या चकल्या रेडी झालेल्या आहेत. चला एक चकली तोडून दाखवते मी तुम्हाला. आवाजावरून समजेल तुम्हाला की किती कुरकुरीत आणि छान बनलेल्या आहेत चकल्या. एक भांडं घेतलेलं आहे मी, एक चकली तोडते. वरून समजलंच असेल तुम्हाला किती कुरकुरीत आणि मस्त झालेली आहे चकली आपली. अतिशय सोपी, साधी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. सगळ्या चकल्या मी ह्या भांड्यामध्ये काढून दाखवते तुम्हाला. अगदी एकसारख्या झालेल्या आहेत, रंगही अतिशय अप्रतिम असा आलेला आहे. मस्त अशी या दिवाळीत ही चकली होऊन जाऊ द्या. सगळ्यांना आमच्या घरी फार आवडली. मुलीने तर पटापट इतक्या टेस्टी झाल्यात म्हणाल्या की विचारू नका. अतिशय सोपी अशी रेसिपी आहे आणि अतिशय कमी प्रमाणात तेल ओढते ही चकली. अजिबात तेलकट होत नाही. चकली तोडून दाखवली त्यावेळेला पाहिलं असेल तुम्ही, माझ्या हाताला अजिबात तेल राहिलेलं नव्हतं. मस्त होता त्या चकल्या. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब ही जरूर करा. अशाच नवनवीन फराळाच्या रेसिपी आपल्या चॅनलवरती पाहत राहा. रेसिपी आवडली तर please like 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 share subscribe करायला विसरू नका.
आणि या दिवाळीच्या ॲडव्हान्समध्ये तुम्हा सर्वांना हॅपी दिवाळी, दिवाळीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. Like, share, subscribe. Recipe आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. किती सुरेख आणि मस्त दिसतायत ना. Like, share, subscribe.